मढी मायंबा येथील चैतन्य कानिफनाथ व मच्छिंद्रनाथ महाराजांची कावड यात्रा व फुलबाग यात्रा संपन्न. मढी तालुका पाथर्डी येथील कानिफनाथ महाराजांची यात्रा सोमवार दिनांक आठ रोजी लाखो भाविकांनी पायी पैठण येथील नाथसागर येथून वाजत गाजत कावडीने आणलेले पाणी संजीवन समाधीला घालून दर्शन घेतले. कारण समाधीजवळ वर्षातून एकदाच जाता येत असल्यामुळे भाविक हा मुहूर्त टाळत नाहीत. त्याचप्रमाणे मढीपासून जवळच मच्छिंद्रनाथ महाराजांची संजीवन समाधी असल्याने गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी येथे ही नाथांची समाधीला कावडीने आणलेले पाणी घालून पहाटे समाधीला चंदनलेप लावला जातो. समाधीजवळ उघड्या अंगाने ओले होऊन जावे लागते. यासाठी देवस्थानाच्या वतीने भाविकांच्या आंघोळीसाठी शॉवर पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. दोन्ही ठिकाणच्या यात्रेमुळे जाण्या येण्यासाठी अरुंद रस्ता असल्या कारणाने वाहतूक कोंडी अतिशय मोठ्या प्रमाणावर होत होती. तर अनेक ठिकाणी भाविक भक्तांसाठी अनेक मंडळांनी व दानशूर व्यक्तींनी भंडाऱ्याचे आयोजन केले होते. थंडगार पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही करण्यात आली होती. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.